ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मंडपाचे भूमिपूजन शिवसेना माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते संपन्न. परभणी शहरातील विद्यानगर येथे ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मंडपाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. भूमिपूजन सोहळा शिवसेना माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते पूजन करून शुभारंभ करण्यात आले. ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवाचे आयोजन खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ओंकारा मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक जयस्वाल यांच्या वतीने मागील 28 वर्षांपासून हा महोत्सव सतत भव्यतेने साजरा केला जात आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच या महोत्सवाने शहरात एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. यंदाही महोत्सवात दररोज रास दांडिया आणि गरबा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठा दांडिया गरबा महोत्सव म्हणून ओंकारा मित्र मंडळाची ख्याती आहे. जिल्ह्यातील तरुणाईसाठी हा दांडिया गरबा महोत्सव मोठे आकर्षण ठरणार आहे. तसेच स्पर्धकांसाठी यंदा देखील 3,50,000 रुपयांच्या आकर्षक बक्षिसांची लयलूट ठेवण्यात आली आहे. दररोजच्या स्पर्धांमधून विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे प्रदान केली जाणार आहे. तसेच फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन, ओव्हन यासह अन्य बक्षिसांची लयलूट होणार आहे. आज भूमिपूजन सोहळ्यास ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मार्गदर्शक गंगाप्रसाद दादा आनेराव, संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल, दीपकराव डाळे, अरुण कुमार पेडगावकर, किशोर सेठ सोनार, किरणराव सनपूरकर, डॉक्टर अग्रवाल, मंडळाचे पदाधिकारी विनोद चव्हाण, श्रीकांत लावंडे, सुरेश जयस्वाल, सुरेश मारणार, माही ठाकूर, व्यंकटेश जयस्वाल, अजूत जयस्वाल, शिवदीप चारण, प्रेम जयस्वाल, आकाश शुक्ला, राम मोरे, सचिन शेळके, विलास चव्हाण आणि समस्त ओंकारा मित्रमंडळाचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरा, संस्कृती आणि समाज जागृतीचा संगम असलेल्या या महोत्सवाचे आयोजन यंदाही भव्यतेने होणार असल्याची माहिती ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांनी दिली आहे.
ओंकारा मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी नवरात्राचा महोत्सव केला जातो. ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी जयस्वाल, त्यांचे सर्व सहकारी आणि विद्यानगरमधील सर्व रहिवाशांच्या सहकार्यानं या परभणी शहरामध्ये मागच्या 10-15 वर्षापासून हा नवरात्र महोत्सव होतो आणि या शहराकरता, माता भगिनीकरता, मुलींकरता, मुलांकरता एक आगळा वेगळा देखावा केला जाते, दांडिया केला जातो, महाप्रसाद केला जातो आणि युवकांना, युवतींना एक व्यासपीठ तयार करण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक आगळा वेगळा दांडिया ठेवला जातो, सीनसिनेरी केल्या जाते आणि गल्लीवाल्याला एक एक 9 दिवसाचा एक वेगळा आनंद या ओंकारा मित्रमंडळाच्या वतीनं या शहराला आणि गल्लीला आनंद होतो. मी सर्व ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी जयस्वाल, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या गल्लीतले सर्व आमचे ज्येष्ठ असतील, सहकारी असतील, यांच्या वतीनं या मंडळाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात या शहरातील सगळ्यात चांगला देखावा, सगळ्यात चांगला दांडिया व्हावा, अशा मी माझ्या वतीनं, सगळ्या गल्लीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
युवक मित्र मंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव, विद्यानगर, परभणी. मंडळाचे प्रेरणास्थान खासदार बंडू जाधव साहेब, मंडळाचे मार्गदर्शक गंगाप्रसाद आनेराव, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकभाई जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी विद्यानगर नवरात्र महोत्सव यावेळेस प्रथम पारितोषिक पाच ग्रुपला देण्यात येईल व पाच जणांना कपल्स प्राईज आणि पाच जण सिंगल असे टोटल 3,33,333 रुपयाचे यावेळेस पारितोषिक वितरण करण्यात येईल. जनार्थ बक्षीस देण्यात येतील. कपाट, वॉशिंग मशीन, फ्रीज, हवन आणि डिनर सेट हे पाच पारितोषिक मंडळातर्फे वाटण्यात येईल व महिला प्रेक्षकांसाठी यावर्षी विशेष असे पारितोषिक दररोज वितरण करण्यात येईल.
ओंकारा मित्रमंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दांड्या व गरबाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 22 तारखेला भव्य मिरवणूक ठेवण्यात आलेली आहे आगमनाची. तरी सर्वांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन सहभाग जास्तीत जास्त वाढवावा आणि मंडळाला प्रोत्साहन करावे.